सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मूर्तिजापुरात सकल हिंदू समाजाचे तीव्र शब्दात निदर्शने. मूर्तिजापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात सकल हिंदू समाजाच्या वतीने जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली आहे. या भीषण हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना यावेळी श्रद्धांजली देखील वाहण्यात आली आहे. काश्मीरच्या पहलगाममध्ये जो दहशतवादी हल्ला झाला त्यानंतर त्यावर विविध प्रतिक्रिया देशभरातून येत आहे. महाराष्ट्रातले 6 पर्यटक या हल्ल्यात मारले गेले. डोंबिवलीतील 3 जण हल्ल्यात मारले गेलेत. याचा निषेध म्हणून गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी सकल हिंदू समाज मूर्तिजापूरच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज स्मारक परिसरात दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या पर्यटकांना सामूहिक श्रद्धांजली वाहण्यात आली आहे. तदनंतर मुख्य रस्त्यावर दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत माता की जय, वंदे मातरम, हिंदुस्तान जिंदाबाद, पाकिस्तान मुर्दाबादच्या तीव्र संतप्त घोषणा देत निषेध नोंदविण्यात आलाय. यावेळी सकल हिंदू समाजाच्या व्यतिरिक्त विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, व्यापारी संघ, भारतीय जनता पार्टी, पत्रकार, पत्रकार संघ, विविध सामाजिक संस्थांचे शेकडो पदाधिकारी तथा सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काय सांगाल दादा, आज आपण निषेध व्यक्त केलेला आहे.
काश्मीर येथे जे पहलगाममध्ये जे आपले 27 भारतीय आतंकवाद्यांच्या हाती ज्यांची क्रूर हत्या करण्यात आली, त्या क्रूर हत्येचा आज निषेध म्हणून मूर्तिजापूरच्या हिंदू बांधवांच्या वतीने इथे आम्ही श्रद्धांजलीचा एक कार्यक्रम आयोजित केला होता. या घटना पुन्हा पुन्हा आपल्या भारताच्या भूमीवर होऊ नये त्यासाठी भारतातला जे शासन आहे, आपले जे प्रधानमंत्री आहेत, यांनी काहीतरी कठोर कारवाई या आतंकवाद्यांच्या प्रती करायला पाहिजे आणि पाकिस्तानला चांगला धडा शिकवायला पाहिजे. कारण होत असं आहे की आपले जे 27 बांधव मारले गेले त्यांना त्यांचं जात न विचारता धर्म विचारून मारलं गेलं, तर कुठेतरी हिंदू धर्मावर घात घालण्याचा प्रयत्न करत आहेत. ही इस्लामिक वृत्ती कुठेतरी आता नाहीशी केली पाहिजे आणि यांना चांगला धडा शिकवला पाहिजे, हीच आता समस्त भारतीयांची इच्छा आहे. कुठेतरी हे आतंकवादी हमले आता बंद झाले पाहिजेत, हीच आमची मागणी आहे.
Jagar Jansthan करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, Akola.
आत्मा मालिक हॉस्पिटलतर्फे दिनांक 1 डिसेंबर 2024 पासून आरोग्य तपासणी शिबिर सुरू करण्यात आले. या शिबिरात रुग्णांसाठी अनेक प्रकारच्या तपासण्या आणि उपचार हे सवलतीच्या दरात उपलब्ध आहे. शिबिर 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत चालणार असून 35,000 रुग्णांपर्यंत शिबिर पोहोचवण्याचे उद्दिष्ट आहे. हॉस्पिटलमध्ये अनेक सुविधा उपलब्ध आहे. तसेच एक्स-रे, CT scan, sonography, चार अत्याधुनिक operation theatre, cath lab, dialysis machine, फुफ्फुस, मेंदू, किडनी व हृदयविकारासंबंधी सर्व सुविधा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. 100 खाटांचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल. या सर्व गोष्टींचा नागरिकांनी या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहन.